राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष आणि इस्लामपूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार जयंत पाटील यांच्या युतीतील प्रवेशाबद्दलच्या चर्चा माध्यमातून रंगलेल्या आहेत. या बाबतीमध्ये आमदार जयंत पाटील यांना वारंवार होऊ दे चर्चा, मी शरद पवार साहेबांना सोडून कुठेही जाणार नाही असा खुलासा करावा लागत आहे. पण या पक्षप्रवेशाच्या ज्या चर्चा आहेत, ह्या पक्षप्रवेशाच्या चर्चेबद्दल वाळवा तालुक्यातले त्यांचे जे पारंपरिक विरोधक आहेत त्यामध्ये कुणीच फारसं उत्सुक नाही स्वागतासाठी. उदाहरणार्थ आता भारतीय जनता पक्षामध्ये आमदार सदाभाऊ खोत, राहुल आणि सम्राट महाडिक, त्याचबरोबर विक्रमभाऊ पाटील हा गट सध्या भाजपचं नेतृत्व करत आहे. तर शिवसेना शिंदे गटाचं नेतृत्व जे आहे ते गौरव नायकवडी, आनंदराव पवार, सागर मलगुंडे हे नेते नेतृत्व करत आहेत. आणि यापैकी गौरव नायकवडी यांच्यावरती शिवसेनेनं सांगली जिल्हा समन्वयक पदाची जबाबदारी सोपवलेली आहे. तेव्हा भारतीय जनता पक्ष असेल किंवा शिवसेनेचा हा गट असेल, यापैकी कोणी स्वागत करायला उत्सुक नाही. आणि तिसरा गट जो आहे अजितदादा पवारांच्या राष्ट्रवादीचा, या गटाचं नेतृत्व आता इस्लामपूरचे माजी नगराध्यक्ष निशिकांत दादा पाटील हे करत आहेत आणि त्यांनी तर थेट जयंत पाटलांनाच आव्हान दिलेलं आहे. त्यामुळे पक्षप्रवेशाच्या चर्चेच्या बाबतीत स्थानिक पातळीवरती वाळवा तालुक्यातले विरोधक जे आहेत ते जयंत पाटलांच्या प्रवेशाबद्दल फारसे उत्सुक नाहीत. अर्थात आमदार जयंत पाटील यांच्या समर्थकांना आपण सत्तेच्या जवळ असलं तर बरं असा मूड त्यांचा आहे. पण ह्या चर्चा बऱ्याचशा तांत्रिक स्वरूपाच्याच आहेत, कारण जयंत पाटील यांनी बावनकुळे साहेबांची घेतलेली भेट किंवा नितीन गडकरी यांना या ठिकाणी दिलेलं निमंत्रण किंवा पूर्वी विधानसभेमध्ये योग्य वेळी योग्य निर्णय अशी केलेली घोषणा किंवा राजू शेट्टींच्या आंदोलनामध्ये आम्हाला गृहीत धरू नका अशा प्रकारचं वक्तव्य, अर्थात ते वक्तव्य हे आंदोलन राजू शेट्टींच्या नेतृत्वाखाली चालावं, आम्हाला गृहीत धरू नये अशा अर्थानं होतं. पण यामुळे सातत्यानं माध्यमामध्ये जयंत पाटलांच्या प्रवेशाबद्दलच्या चर्चा सुरू आहेत. त्यामध्ये अनेक तांत्रिक अडचणी पण आहेत, कारण आमदारकी शाबूत ठेवून पक्षांतर करायचं म्हटलं तर आवश्यक संख्याबळ तुर्तास जमण्याची चिन्ह नाहीत. त्याचबरोबर दुसराही मुद्दा आहे की महाराष्ट्र राज्याच्या स्थापनेपासून ते आत्तापर्यंत कधी नाही एवढं प्रचंड 232 आमदारांचं बहुमत हे युतीच्या पाठीशी असल्यामुळे तिकडे कुठल्या नव्या नेत्याची फारशी गरज आहे अशातलाही भाग नाही. आणि शिवाय जयंत पाटलांनी बारामतीमध्ये जाऊन असा खुलासा केलेला आहे की आमची कुटुंबातले सदस्य आहोत आम्ही सगळे राष्ट्रवादीचे, शरद पवारांच्या नेतृत्वाखाली एकत्र जो काही वाटचालीचा निर्णय असेल तो होईल. आता या एकत्र व्हायचा निर्णय काय असेल या बाबतीमध्ये तसा अंदाज लावणं हे कठीण आहे. पण आपल्याला मूळ मुद्दा मांडायचा आहे आजच्या व्हिडिओमध्ये तो असा की या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये फूट पडल्यानंतर अजित दादा पवार आणि आमदार जयंत पाटील, त्यापैकी अजितदादांना दादा म्हणून महाराष्ट्रामध्ये सर्व परिचित आहेत, तर जयंत पाटील हे साहेब म्हणून सर्व परिचित आहेत. ह्या दादा आणि साहेबामधला संघर्ष हा जिल्ह्यामध्ये रंगलेला आहे. अर्थात लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेला जी प्राथमिक चकमक झाली ती सांगली जिल्ह्यातली चकमक जयंत पाटलांनी जिंकलेली होती, कारण त्यावेळेला निवडून आलेले सगळे आमदार हे जयंत पाटलांच्या म्हणजे शरद पवारांच्या राष्ट्रवादीबरोबर राहिलेले होते. त्यानंतर पक्ष बांधायला अजितदादांनी या ठिकाणी सुरुवात केली. सुरुवातीला विट्याचे वैभव पाटील त्यांच्याबरोबर होते. त्यांनी मिरजमधनं आमदार इद्रिस नायकवडी यांना आमदार म्हणून संधी दिली आणि सांगली महानगरपालिका कार्यक्षेत्रामध्ये पद्माकर जगदाळे वगैरे सर्व सहकारी हे त्यांच्याबरोबर राहिले. पण नंतर वैभव पाटलांनी त्यांची संगत सोडून दिली आणि मग दादांनी आपल्या सांगली जिल्ह्यामध्ये तासगावची जागे भाजपच्या खासदार संजय पाटलांना उमेदवारी दिली, तर इस्लामपूरच्या जागेवरची भाजपचे जिल्हाध्यक्ष आणि माजी नगराध्यक्ष निशिकांत पाटील दादा यांना ही संधी दिली. पण आता ह्या लोकसभा निवडणुका झाल्यानंतर आणि त्या मधल्या काळामध्ये आमदार मानसिंगराव नाईक यांच्याबद्दल पण अजित पवारांची सलगी असल्याबद्दल चर्चा व्हायच्या. विधानसभा निवडणुकीत तर त्यांच्यावरती निधीसाठी अजितदादा आणि वाळवा तालुक्यातल्या मतदानासाठी जयंत पाटील साहेब अशी दुटप्पी भूमिका ते घेत असल्याची टीका सत्यजित देशमुख, सम्राट महाडिक ह्या विरोधकांनी सातत्यानं मानसिंगराव नाईकांच्या विरोधामध्ये केली होती. पण ते मानसिंगराव नाईक आता जयंत पाटील यांच्या समवेत राहणार ही गोष्ट स्पष्ट आहे. प्रश्न असा आहे की आता सांगली जिल्ह्यामध्ये ह्या दादाविरुद्ध साहेब वादामध्ये मनोरंजक भाग असा आहे की निशिकांत पाटील यांनाही वाळवा तालुक्यामध्ये दादा म्हणतात, तेव्हा हे राज्यपातळीवरचे दादा आणि जिल्हा पातळीवरचे दादा विरुद्ध राज्य पातळीवरचे आणि जिल्हा पातळीवरचे नेते जयंत पाटील साहेब, हा दादाविरुद्ध साहेब असा संघर्ष भविष्यकाळामध्ये सांगली जिल्ह्यामध्ये रंगणार आहे. मी मगाशी उल्लेख केला त्याप्रमाणे जयंत पाटलांच्या विरोधामध्ये जे स्थानिक 3 गट आहेत त्यापैकी कुणीच त्यांच्या स्वागताला फारसा उत्सुक नाही. त्यातच निशिकांत दादा पाटील यांनी तर पक्ष कार्यकर्त्यांचा मेळावा घेऊन अशा प्रकारचा आरोप केलेला आहे की सत्तेला चिकटून राहण्यासाठी भाजप नेत्यांच्या मागेपुढे करणाऱ्या स्वार्थी कटकारस्थानी नेतृत्वाला आमचा कायम विरोध असेल. आम्ही आणि अजितदादा पवारांच्या राष्ट्रवादीचा झेंडा घेऊन या ठिकाणी संघर्ष सुरूच ठेवू. अर्थात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांचा अपवाद वगळता उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह संजय शिरसाट, हसन मुश्रीफ अशा अनेक नेत्यांनी जयंत पाटलांच्या संभाव्य युतीतील प्रवेशाबद्दल भाष्य केलेलं आहे. एक त्या पाठीमागची मानसिकता अशी आहे की खास करून काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या गोटातल्या कार्यकर्त्यांना दीर्घकाळ सत्तेत राहिल्यामुळे सत्तेशिवाय पक्ष चालवणं हे त्यांच्यासमोर आव्हान आहे. तर निशिकांत पाटील दादा यांनी या मेळावा घेऊनच ते केवळ थांबलेले नाहीत, तर जयंत पाटलांच्या विरोधामधला संघर्ष तीव्र करण्यासाठी त्यांनी जिल्हा पातळीवरती हालचाली सुरू केलेल्या आहेत. म्हणजे परवा त्यांनी मिरजेला माजी आमदार विलासराव जगताप हे पूर्वी भाजपमध्ये होते, त्याचबरोबर माजी मंत्री आणि आमदार अजितराव घोरपडे ते तांत्रिकदृष्ट्या शिवसेनेमध्ये आहेत. आटपाडीचे राजेंद्र अण्णा देशमुख यांनी खानापूर विटा मतदारसंघामध्ये अपक्ष निवडणूक लढवली होती. तर शिराळ्याचे माजी आमदार शिवाजीराव नाईक की जे सध्या मानसिंगराव नाईक आणि जयंत पाटील यांच्याबरोबर शरद पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये होते, तेव्हा ह्या चारही नेत्यांची एकत्र बैठक मिरजेला झालेली आहे आणि या बैठकीमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आणि या नेत्यांच्या संस्थांना मदत व्हावी या संदर्भामध्ये निशिकांत पाटील दादा यांच्या पुढाकारानं झालेल्या बैठकीमध्ये विधानसभेच्या अधिवेशनानंतर तटकरे साहेब आणि अजित पवार दादा यांच्यासोबत बैठक घेऊन यांचा निर्णय होईल. म्हणजे अधिवेशनानंतर आता यांचा पक्षप्रवेश हा फक्त तांत्रिक भाग राहिलेला आहे, कारण हे जे नेते आहेत विलासराव जगताप, अजितराव घोरपडे किंवा राजेंद्र अण्णा देशमुख हे पूर्वी दुष्काळी फोरमच्या माध्यमातून अजितदादा पवार यांच्याबरोबरच होते. तेव्हा आता नजीकच्या भविष्यामध्ये एक गोष्ट नक्की आहे की निशिकांत पाटील दादा यांनी पुढाकार घेतला असून ते केवळ आपली लढत हे इस्लामपूर मतदारसंघामध्ये संघापुरती मर्यादित ठेवू इच्छित नाहीत, तर जिल्हाभर जयंत पाटलांच्या नेतृत्वाविरुद्ध वातावरण निर्मिती आणि प्रत्यक्ष कृती यामध्ये त्यांचा भर राहील अशी ह्या घडीची चिन्ह आहेत. म्हणजे भविष्यकाळामध्ये दादा विरुद्ध साहेब, म्हणजे डबल अर्थानं की अजितदादा विरुद्ध जयंत पाटील साहेब आणि निशिकांत दादा पाटील विरुद्ध जयंत पाटील साहेब असा संघर्ष सांगली जिल्ह्यामध्ये वेग घेईल यात काही शंका नाही.